2 महिन्यांपूर्वी यूट्यूबर ध्रुव राठी याने आपल्या चॅनलवर डिक्टेटरशिप यावर व्हिडिओ बनवली होती. त्यात त्याने आपला देश कसा हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे याची काही उदाहरणे दिली होती आणि हे 100% खरं आहे. आपला देश हा हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. जर या लोकसभा निवडणुकीत आपण भाजपाला अजून 5 वर्षासाठी जर निवडून दिलं तर आपला देश हा नक्कीच एक वेगळ्या स्थितीत दिसून येईल. देशात वेगवेगळ्या प्रकारचे दंगे होताना दिसतील, अत्याचार दिसेल आणि त्याची सुरुवात तर झाली आहे मणिपूरपासून. ज्या प्रकारे मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्नधिंड काढली जाते आणि ज्या प्रकारे दंगली घडतात आणि आपला पंतप्रधान तिकडे जायचं तर सोडा, त्याच्या तोंडातून एक शब्दसुद्धा निघत नाही. ध्रुव राठी याने त्याच्या व्हिडिओत एक महत्त्वाचा मुद्दा मांडला नाही, तो पण संदर्भासहित. कदाचित त्याने वाचला नसावा. तर ते उदाहरण कोणतं असेल? ते म्हणजे ज्यांना भारतीय संविधानाचा निर्माता, ज्यांना फादर ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन असं म्हटलं जातं, असे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला इशारा. मग तो इशारा काय असेल जे ध्रुव राठी यांनी आपल्या व्हिडिओत मांडला नाही? तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनांक 25 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात लोकशाही पुढील धोके स्पष्ट केले होते. तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी राजकारणात धर्म, जात कसा पाया बनला आहे याबद्दल काय म्हटलं आहे ते आपण बघूया.
मित्रो, बाबासाहेबांनी असताना एक इशारा दिला, धर्म आणि जात ज्या दिवशी या देशाच्या राजकारणाचा पाया होईल त्या दिवसापासून विनाशाची सुरुवात.
तर त्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन व्यक्तींची उदाहरणे दिली होती. पहिले म्हणजे जॉन स्टुअर्ट मिल यांनी लोकशाहीच्या संवर्धनात दिलेला सावधगिरीचा इशारा. त्यांच्या मते लोकांनी आपले स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये. तसेच त्याच्यावर इतका विश्वास ठेवू नये की जेणेकरून त्याला प्राप्त अधिकारांचा तो लोकांच्या संस्था उद्ध्वस्त करण्यासाठी उपयोग करेल. आज आपल्या देशात आपल्याला स्वायत्त संस्थांचा कसा दुरुपयोग केला जात आहे भाजपा सरकारकडून हे आपल्याला माहितीच असेल. कशाप्रकारे judiciary, CBI, ED, income tax आणि चौथा पिलर म्हणजे मीडिया याचा कसा वापर करत आहे मोदी भाजप सरकार ते आपल्याला माहितीच असेल. कशाप्रकारे पोलिसांचा वापर केला जातो हे पण माहितीच असेल. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दुसरं उदाहरण दिलं ते म्हणजे आयरिश देशभक्त डॅनियल ओ कॉनेल. त्यांच्या मते कोणताही माणूस स्वाभिमानाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश आपल्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, इतर देशांच्या तुलनेत भारताला हा सावधगिरीचा इशारा लक्षात घेणे अधिक गरजेचं आहे, कारण भारतात भक्ती किंवा जिला भक्तीचा मार्ग म्हणता येईल तो किंवा विभूती पूजा ही जगातील इतर कोणत्याही देशाच्या राजकारणात दिसणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात भारतीय राजकारणात दिसते. पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीयांना लोकशाहीपुढील धोका स्पष्ट करतात आणि हेच उदाहरण ध्रुव राठी याने आपल्या व्हिडिओत मांडलं नाही. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, धर्मातील भक्ती ही आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग असू शकेल, परंतु राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिपूजा ही अधःपतन आणि अंतिमत हुकुमशाहीकडे नेणारा हमखास मार्ग ठरतो. आणि हेच आज आपल्याला भारतात होताना दिसत आहे. ज्या प्रकारे लोकांना धर्माच्या, जातीच्या विळख्यात अडकवत आहेत व्हॉट्सअपद्वारे, ज्या प्रकारे हिंदू मुस्लिम करून लोकांचे वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्रेनवॉश करत आहेत, लोक नरेंद्र मोदीची मंदिरं बांधत आहेत. हे बघा, पुण्यामध्ये एका BJP वर्करने नरेंद्र मोदींचं मंदिर बांधलं, गुजरातमध्ये मंदिर बांधलं, तमिळनाडूमध्ये मंदिर बांधलं आणि या प्रकारे नरेंद्र मोदीला भगवान बनवत आहेत, त्याची पूजा करत आहेत. हे बघा. याच प्रकारे BJP व नरेंद्र मोदी आणि RSS हुकुमशाहीचा मार्ग आणण्याचा प्रकार करत आहेत. हाच लोकशाही पुढील मोठा धोका आहे. ज्यावेळी तुम्ही राजकारणात राजकारण्यांची पूजा कराल, धर्माला आणि जातीला राजकारणाचा पाया बनवाल, तेव्हा तुमचं स्वातंत्र्य आणि लोकशाही सुद्धा धोक्यात येईल, असा इशारा संविधान लागू होण्याच्या एक दिवसा अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला होता. लोकशाही शाबूत ठेवण्यासाठी आपण काय केले पाहिजे, तर अशा प्रकारच्या लोकांना निवडणूक लढवताना आपण निवडून येणारच नाही अशी भीती त्यांच्या नेहमी मनात असली पाहिजे, तरच राजकारण जिवंत राहते आणि लोकशाहीत हे जनतेचे काम असते. जर आपण राजकारण्यांकडे उघड्या डोळ्यांनी नीट पाहिले नाही व त्यांना आपण निवडणुकीत चित करू शकतो हे दाखवलं नाही, तर ज्या दिवशी राजनीती निश्चित होईल तेव्हा ते आपल्याला चित करतील. राजकारण्यांना नेहमी चिंतेत ठेवले तरच जनतेची कामे होतील आणि हाच राजनीतीचा सिद्धांत आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलला क्लिक करा. धन्यवाद.